आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज.
यड्राव येथे विविध ठिकाणी प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. यड्राव येथे विविध ठिकाणी सत्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कुमार व कन्या विद्या मंदिर येथे मुख्याध्यापक अरुण पाटील व कन्याचे मुख्याध्यापक बाजीराव सुतार यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी शालेय व्यवस्थापन कमिटीचे सर्व पदाधिकारी, सर्व शिक्षक स्टाफ, ग्रामस्थ व विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. ग्रामपंचायत कार्यालय येथे सरपंच कुणालसिंह नाईक निंबाळकर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी उपसरपंच सौ वैशाली साळोखे, तलाठी गणेश शावळे, माजी सरपंच सरदार सुतार, सुकुमार क्षीरसागर, राजू जांभळे, रवींद्र भोसले, सर्व ग्रामपंचायत सदस्य, ग्रामविकास अधिकारी उमेश रेडेकर, ग्रामपंचायत कर्मचारी व ग्रामस्थ उपस्थित होते. सदाबहार ग्रामीण नागरी सहकारी पतसंस्था येथे मोहन बाणे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी चेअरमन प्राध्यापक अशोक रेंदाळे, व्हाईस चेअरमन अप्पासाहेब पाटील, भूपाल दावाडे, नरसुघाट, शरद चाफेकर, सचिव विष्णू काकडे, सर्व संचालक व कर्मचारी उपस्थित होते. शामराव पाटील यड्रावकर हायस्कूल येथे माजी ग्रामपंचायत सदस्य सुजित गरड यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी मुख्याध्यापिका मनीषा पाटील, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. पार्वती विद्यामंदिर आर के नगर येथे ग्रामपंचायत सदस्य बाबासाहेब राजमाने यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. शालेय व्यवस्थापन कमिटीचे पदाधिकारी प्रवीण देवकते, अजित करडे, अशोक भुजबळकर, सर्व शिक्षक स्टाफ, विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. शरद विकास सेवा सोसायटी येथे ग्रामविकास अधिकारी उमेश रेडेकर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी प्रकाश अकिवाटे, जीवनधर मोरचिट्टे, महावीर पाटील, माजी सरपंच उल्हास भोसले, दादासो दानोळे, विकास दानोळे, बबर कांबळे, सचिव भरत इंगळे सह सर्व संचालक कर्मचारी उपस्थित होते. नाईक निंबाळकर विकास सेवा सोसायटी येथे वैभव कोळी यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी अशोक साळोखे, केशव धुमाळे, सर्व संचालक, क्लार्क, कर्मचारी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यड्रावहून उत्तम जगताप.
जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.